रेशन दुकानदारांचा आजपासून जो संप आहे तो त्या संदर्भात सविस्तर काय सांगाल?
ऑल इंडिया अखिल भारतीय स्वस्त दुकानदार संघटना तर्फे अगोदर बरेचसे निवेदन दिले आहेत. काही वेळा संप पुकारण्यात आला आहे, तरी शासनाने आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले असून आता आज दिनांक 1/1/2024 पासून ऑल इंडिया अखिल भारतीय स्वस्त धान्य दुकानदार संघटना बेमुदत संप पुकारत आहे. या संपामध्ये चोपडा तालुका रेशन दुकानदार हे एकजुटीने संपामध्ये भाग घेतला आहे. आमच्या मागण्या मार्जिंग हे 300 रुपये व मानधन किंवा मानधन 50,000 रुपये महिना मिळावा आणि इष्टांकाप्रमाणे आम्हाला माल मिळावा, तोपर्यंत मशीन हे बंदच राहील. तसेच आमचे स्वस्त धान्य दुकानाचे अध्यक्ष श्री माननीय विकास पाटील व उपाध्यक्ष श्री मधुकर राजपूत व इतर सदस्य अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली वरणगाव येथे मोर्चानिमित्त मीटिंगसाठी बाहेरगावी गेलेले आहेत.